रहा अपडेट न्यूज भडगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे असलेल्या मिनल हॉटेलमध्ये पंधरा सप्टेंबर रोजी दुपारी अचानक डीप फ्रीजचा भीषण स्फोट होऊन परिसरात एकच खळबळ उडाली या दुर्घटनेत हॉटेल चालकाचा मुलगा सोहील मनियार भडगाव शहरातील रवी सोनवणे तसेच पुणे येथील पाच ग्राहक गंभीर जखमी झालेत स्फोटानंतर हॉटेलमध्ये आगीचा भडका उडाला असून तात्काळ नागरिकांना घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केलं जखमींना प्रथम उपचारासाठी भडगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं मात्र सर्वांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना तातडीनं पुढील उपचारासाठी पाचोऱ्या हलवण्यात अपघाताची माहिती मिळताच आमदार किशोर पाटील यांनी ग्रामीण रुग्णालयात धाव घेऊन जखमींची केली तसेच वेळेत उपचार मिळावेत यासाठी रुग्णालयाचे वैद्यकीय डॉक्टर पंकज जाधव यांना आवश्यक सूचना दिल्या दरम्यान जखमींच्या नातेवाईक मित्रपरिवार आणि शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने मदत कार्य हाती घेतलं असून घटनास्थळी तातडीनं ता ता बचाव कार्य सुरू केले या भीषण अपघातामुळे संपूर्ण शहरात हळहळ व्यक्त होतीये दुर्घटनेचे नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसून पोलीस तपास सुरू आहे ब्युरो रिपोर्ट satish patil subscribe now and press the bell icon never miss an update